बरं झालं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वन उत्सव हा साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने शिवाजी महाविद्यालय हिंगोली येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग या विभागाने मागील एक वर्षापासून हे गाव तीन वर्षासाठी आम्ही दत्तक घेतलेलं आहे आणि म्हणून एक समाजोपयोगी कार्य म्हणून आज आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्रशाळा खानापूर चित्ता या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. सोबत या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय ढाले सर आहेत, तसेच या शाळेच्या सर्व कर्मचारी, शिक्षक वृंद आहेत आणि माझ्यासोबत आलेले कनिष्ठ विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक Ashish_Ingle आहेत, प्राध्यापक संजय चव्हाण आहेत, माझे सहकारी प्राध्यापक डॉक्टर श्रीराम कराळे सर आहेत आणि या ठिकाणी या शाळेतले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या झाडांना, या अ, रोपांना हे या ठिकाणी त्यांनी अ, एक आश्वासन केलेलं आहे, आश्वासित केलं आहे की ही झाडं सर आपण लावावी, आम्ही या झाडांना सर्वांना पाणी देण्याचं काम, त्यांना जिवंत ठेवण्याचं काम.
मुकाट्यानं.